मेरी बात थोड़ी कठिन हो जाती है तो मैं भंते जी को माफ़ी मांग के मैं दो शब्द में मैं मराठी में बात करूंगा. पूजनीय भंतेजी, भंतेगण, ज्यासाठी आपण या ठिकाणी थांबलो आहोत, गेल्या सत्तर दिवसापासून आपण महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे यासाठी आपण या ठिकाणी गेल्या सत्तर दिवसापासून थांबलो आहोत. ही थांबण्याची वेळ आपल्यावर का आली? जोपर्यंत पूर्ण भारतीय एकनिष्ठेने, एक दिलाने, समता विचार ठेवून आपण संघटित होणार नाही आणि शासनाला आपला विचार, सत्य विचार, खरा विचार जोपर्यंत आपण शासनाला पटवून देणार नाही तोपर्यंत आपणाला विहार आपल्या ताब्यामध्ये येण्यासाठी थोडासा विलंब होण्याची शक्यता आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या त्या ठिकाणी या बोधगयेच्या मध्ये गेल्या तीन तेरा तारखेला मी आलो आहे आणि तेरा तारखेला आल्या आल्या मला पूर्व दिशेला बाबासाहेबांचा स्टॅच्यू दिसला. मला या ठिकाणी एवढं समाधान वाटलं की खरोखर बाबासाहेबांनी ज्या वेळेस संकल्पना केली होती की मी भारत बौद्धमय करेन, खरोखर भारत बौद्धमयच आहे. पण त्या ठिकाणी काही अडचणी अशा येत आहेत की आपली शक्ती जी आहे, संघटन कौशल्य जे आहे, संघटन कौशल्य हे कुठंतरी आपलं तोकडं पडत आहे आणि त्यासाठी मग आपल्याला हा लढा द्यावा लागत आहे. इतर धर्मियांच्या पण मंदिरं पाहिली, त्या मंदिराच्या मध्ये त्यांचे त्यांचे पुजारीच काम करतात, त्यांची त्यांची पूजा अर्चा होते. मग आमचं हे जे काय हजारो वर्षापासूनच, अडीच हजार वर्षापासूनचा जो काय आमचा इतिहास आहे हा आमच्या ताब्यामध्ये आला पाहिजे. बौद्धभूमी ही आमच्या ताब्यामध्ये आली पाहिजे, हा आमचा लढा आहे. आणि या लढ्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रातून मागच्या सतरा फेब्रुवारीला एवढा मोठा मोर्चा काढला भंतेजी, पाच लाखाचा मोर्चा काढला, पाच लाखाचा. पूर्ण नांदेड शहर पूर्ण जाम होतं. महाराष्ट्राच्या मंदिर कोणी भंतेजी असेल तर माझी मराठी भाषा करत असेल त्यांना पाच लाखाचा भंतेजी मोर्चा होता. त्या मोर्चाचे प्रमुख कोणीच नव्हते, फक्त भंतेजीच्या आदेशाखाली भंतेजींना आदेश दिला आणि पाच लाख लोक पूर्ण नांदेडला सतरा फेब्रुवारीला पूर्ण शहर जाम करून टाकलं होतं. इतिहासाच्या मध्ये तेवढा मोर्चा आतापर्यंत कोणी निघाला नसेल. जसा रशियन क्रांतीला जसा मोर्चा निघाला होता तसाच मोर्चा अतिशय शांततेच्या मध्ये कुठेच गालबोट न लागता तो मोर्चा अतिशय शांतपणे झाला.
श्रीलंकेच्या वर्तमानपत्राने पण सुद्धा त्या मोर्चाची दखल घेतलेली आहे. एवढा मोर्चा माननीय भंतेजीच्या नेतृत्वाखाली निघाला. आपण जोपर्यंत पूर्ण भारतीय संघटित होणार नाही, एक दिनाने आपण या मोर्चासाठी आपण येणार नाही, तोपर्यंत आपल्याला यश येणं थोडस वेळ लागेल असं मला वाटतं. या ठिकाणी मला भंतेजीने बोलण्याची संधी दिली, त्यांना मी वंदन करतो. जय भीम, जय संविधान.